श्री स्वामी समर्थ मंदिर पाथरी येथे भक्तिमय वातावरणात महाप्रसाद व कीर्तन सोहळा संपन्न. श्री स्वामी समर्थ मंदिर पाथरी येथे रामराजे अर्जुन गायकवाड यांच्या वतीने भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच मंदिर परिसरात भक्तांची मोठी गर्दी झाली होती. श्रींच्या चरणी भाविकांनी श्रद्धा व्यक्त करत दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतला. या सोहळ्याचे विशेष आकर्षण म्हणजे कीर्तनकार हबप प्रेममूर्ती पांडुरंग महाराज शिंपले यांचे प्रेरणादायी कीर्तन. त्यांनी स्वामी समर्थांचे चरित्र, आध्यात्मिक मूल्ये आणि भक्ती मार्गातील समर्पण यावर अत्यंत प्रभावी मार्गदर्शन केले. त्यांच्या ओजस्वी वाणीला उपस्थित भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ पाथरी यांच्या संयुक्त विद्यमाने अत्यंत सुयोग्य नियोजनात संपूर्ण कार्यक्रम पार पडला. परिसर सजावट, शिस्तबद्ध व्यवस्था आणि भक्तांच्या सोयीसाठी केलेल्या उपाययोजनांचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. सेवा मंडळातील कार्यकर्त्यांनी भक्तिभावाने सेवा बजावत कार्यक्रम सुरळीतरित्या पार पाडला. महाप्रसादाला उपस्थित भाविकांनी समाधान व्यक्त करत मंदिर समिती व आयोजकांचे विशेष आभार मानले. भक्तिमय वातावरणात पार पडलेल्या या कार्यक्रमामुळे पाथरी शहरात आध्यात्मिक ऊर्जेची, नवचैतन्याची लहर निर्माण झाल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले.